नमस्कार मित्रांनो मित्रांनो पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता राज्यातील जवळपास शहाऐंशी लाख लाभार्थी शेतकऱ्यांना अठ्ठावीस फेब्रुवारीला संध्याकाळी हप्ता वितरित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, हप्ता वितरित झाल्यापासून सारख्या कमेंट येतात की सर मला दोन हजार मिळाले, चार हजार मिळाले नाही. काही जण म्हणतात चार हजार मिळाले, दोन हजार मिळाले नाही. काही जण म्हणतात की सर माझ्या स्टेटसमध्ये या तिन्ही ठिकाणी सगळं ओके असलं तरी सुद्धा मला अजूनपर्यंत एक सुद्धा हप्ता मिळालेला नाही. तर मित्रांनो, यापैकी तुम्हाला सुद्धा एक हप्ता मिळाला आहे, दोन मिळाले नसतील किंवा दोन मिळाले आहेत, एक बाकी असेल, असं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. बघा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे तिन्ही हप्ते अठ्ठावीस फेब्रुवारीला संध्याकाळी वितरित करण्यात आले आहेत. आणि मित्रांनो, जवळपास पंच्याऐंशी लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे पाठवण्यात आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, एकदाच सर्वच लाभार्थ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये जमा होतील असं नाही, मागे पुढे जमा होणार आहेत. कारण मित्रांनो, ए बी सी डी नुसार बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तसेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी हप्ता जमा झाल्याचा ओ टी पी पाहू शकता. काल संध्याकाळी अकरा वाजता पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता माझा जमा झाला आहे. परंतु मित्रांनो, नमोचे दोन्ही हप्ते अजूनपर्यंत जमा झालेले नाहीत. म्हणून मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना एक हप्ता मिळाला आहे, दोन मिळाले नाहीत किंवा दोन मिळाले आहेत किंवा एक बाकी आहे आणि ज्यांच्या पी एम किसान स्टेटस मध्ये या तिन्ही ठिकाणी ग्रीन टिक मार्क आहे, अशा शेतकऱ्यांना काहीच करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला बाकी असलेला हप्ता आज उद्या मिळून जाईल किंवा मित्रांनो, अजूनपर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही त्यांना सुद्धा तिन्ही हप्ते मिळून जातील, कारण ए बी सी डी नुसार बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, काळजी करू नका, थोडंसं थांबा. आज उद्या शंभर टक्के तुमच्या बँक खात्यात बाकी असलेला हप्ता किंवा तिन्ही हप्ते येऊन जातील. तेव्हा मित्रांनो, पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भात असेच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.